नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. माझा मुलगा घरी असला आणि नवऱ्याचं वर्क फ्रॉम होम असलं की ते सारखं सारखं मला एकच प्रश्न विचारतात की काहीतरी खायला दे. म्हणून मग मला काहीतरी वेगवेगळं असं बनवत राहावं लागतं आणि त्यासाठीच आज मी एक नवीन रेसिपी बनवलेली आहे, जी मी गव्हाच्या पिठापासून बनवली आहे. त्यामुळे हेल्दी देखील आहे आणि खूप तेलकटही होत नाही आणि भयंकर टेस्टी लागते. माझ्यासारखंच तुम्हालाही दिवसभर प्रश्न पडत असेल की सारखं सारखं काय खायला द्यायचं, तर अशा प्रकारची गव्हाच्या पिठापासून बनवलेली मसाला पापडी नक्की बनवून पहा आणि तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चला तर मग रेसिपीला सुरू करू. मी परातीमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा टाकायचा आहे. चवीसाठी मीठ टाकायचं आहे. 2 चमचे मी लाल तिखट टाकत आहे. 1 चमचा हळद टाकायची आहे. 1 चमचा मी जिरे टाकलेले आहे. 1 ते 2 चमचा आपल्याला पांढरे तीळ टाकायचं आहे. चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि 1 चमचा कसुरी मेथी टाकायची आहे. 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला हातामध्ये घेऊन थोडासा क्रश करायचा आहे आणि त्यानंतर पिठामध्ये टाकायचा आहे. आपली पापडी मस्त क्रिस्पी व्हावी यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे तेल टाकलेलं आहे ते सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. पिठाला तेल चोळून झाल्यानंतर पीठ हातामध्ये घेऊन असा मुटका बनवून पाहायचा आहे आणि जर तो होत असेल तर समजायचं तेल व्यवस्थित आहे, पण जर होत नसेल तर त्याच्यामध्ये अजून तेल टाकायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि कणिक आपल्याला खूप घट्ट मळायची आहे, कारण जर पातळ झाली तर आपल्या पुऱ्या मस्त क्रिस्पी होणार नाहीत. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. कणिक मळून झालेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटांसाठी कणिक अशीच भिजू द्यायची आहे. 20 मिनिट झालेले आहेत आणि आपली कणिक पुऱ्या बनवण्यासाठी तयार आहे. आता कणिक परत एकदा थोडीशी मऊ करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे उंडे बनवायचे आहेत. कणकेचा अशा प्रकारे एक गोळा घेऊन आपल्याला त्याचा गोल उंडा बनवून घ्यायचा आहे.
आता याची आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. हे लाटत असताना पोळपाटाला तेल किंवा पीठ लावण्याची गरज भासत नाही, पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तेल लावू शकता. पोळी लाटून झालेली आहे आणि आपण ज्या पुऱ्या बनवणार आहे त्या फुगू नयेत, कारण फुगल्या तर त्या मऊ होतील. यासाठी आपल्याला अशा प्रकारे काटे चमच्याने छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आहे. होल पाडून झाल्यानंतर एखाद्या ग्लासने, वाटीने किंवा कशानेही तुम्हाला आवडेल त्या ह्याने आपल्याला अशा त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. पुऱ्या बनवून झाल्या की त्याच्या आजूबाजूची जी एक्स्ट्रा कणिक आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. अशा प्रकारची आपल्याला मस्त पातळ आणि छान पुरी बनवून घ्यायची आहे. म्हणजे ती तळल्यानंतर खूप कडक होते आणि खूप दिवस टिकते आणि खूप क्रिस्पीसुद्धा होते. अशा प्रकारे मी पुऱ्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत आणि या आता तळण्यासाठी तयार आहेत. मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पुऱ्या तळत असताना आपल्याला खूप जास्त तेल गरम होऊ द्यायचं नाही. ते बऱ्यापैकी गरम झालं की त्याच्यामध्ये पुऱ्या टाकायच्या आहेत. पुऱ्या तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या अगदी स्लो तळल्या जातात आणि त्या खूप जास्त कडक होतात आणि तितक्याच क्रिस्पीसुद्धा होतात. एका साईडनी पुऱ्या तळून झाल्या की त्या पलटी करून घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे.
पुऱ्या तळून झाल्या की तेलामधून काढायच्या, थोड्याशा तिथंच निथळून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या टिश्यू पेपरवरती टाकायच्या आहेत. म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा थोडंफार तेल आलेलं असेल त्यांना ते देखील निघून जाईल. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला मी एक पुरी दाखवते आणि तुम्ही बघू शकता की ती जराही तेलकट नाही आहे आणि मी ती एक तोडून पण दाखवते, त्यामुळे तुम्हाला कळेल ती किती क्रिस्पी झालेली आहे ते. पुरी जितकी छान दिसत आहे तितकीच ती टेस्टीसुद्धा आहे. त्यामुळे अशा प्रकारची पुरी तुम्ही देखील तुमच्या घरच्यांसाठी नक्की बनवून पहा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.